नमस्कार, My Maharashtrian Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आजची रेसिपी आहे 1 कप मैद्यापासून चाॅकलेटकेक. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम कुकरच्या भांड्याला तळाला तेल लावून घेऊया. त्यानंतर कुकरच्या भांड्याच्या आकाराचाच बटर पेपर याच्यामध्ये घालून घेऊया. मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये 2 अंडी फोडून घेतली आहेत. हे एक अंडे आणि हे दुसरे अंडे. केकचे बॅटर तयार करत असताना दुसऱ्या बाजूला गॅसवर कुकर प्रीहीटिंगसाठी ठेवला आहे. ही दोन्ही अंडी आता मिक्सरमध्ये चांगली फेटून घ्यायची आहेत. तुम्ही पाहू शकता फेटून घेतल्यानंतर अंडे हे असे तयार झाले आहे. एका बाउलमध्ये हे अंडे आता काढून घेऊया. यानंतर घेतला आहे हा 1 कप मैदा. हा मैदा चांगला चाळून घ्यायचा आहे. चाळून घेत असतानाच यामध्ये 1 टेबलस्पून बेकिंग पावडर घालायची आहे आणि ती मैद्याबरोबर चाळून घ्यायची आहे. बेकिंग पावडर अगदी फ्रेश असावी म्हणजे केक छान फुगून वर येतो. यानंतर यामध्ये घातले 2 टेबलस्पून कोको पावडर. ही कोको पावडरही चाळणीमध्ये चांगली चाळून घ्यायची आहे, त्यामुळे कोको पावडरच्याही गाठी राहणार नाहीत. मिक्सरच्या ज्या भांड्यामध्ये अंडे फेटून घेतले होते त्या भांड्यामध्ये कोको पावडर आणि बेकिंग पावडर घातलेला हा मैदा ट्रान्सफर करून घ्यायचा आहे. यामध्येच आता घालायचे आहे पाव कप लोणी. येथे घरी बनवलेल्या लोण्याचाच वापर केकसाठी केला आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही मार्केटमधील लोणी वापरू शकता. 1 टीस्पून व्हॅनिला इसेन्स घातले आहे. यामध्ये आता घालायचा आहे अर्ध्या लिंबाचा रस किंवा 2 चमचे लिंबाचा रस. लिंबाच्या रसामुळे केकची टेस्ट अगदी छान लागते. याबरोबरच यामध्ये घालायचे आहे 1 टेबलस्पून कुकिंग ऑइल. यासाठी तुम्ही कोणतेही कुकिंग ऑइल वापरू शकता. यानंतर यामध्ये घालायचे आहे फेटून घेतलेले हे अंडे. हे आता थोडेसे मिक्स करून घेऊ. या पद्धतीने एकदा तुम्ही हा केक करून पहा, खूप सॉफ्ट, स्पॉन्जी आणि हलका असा केक तयार होतो आणि चवीलाही हा केक एकदम छान लागतो. याचे बॅटर तयार करण्यासाठी फार कमी वेळ लागतो. बेकिंग पावडर घातल्यामुळे यामध्ये सोडा किंवा इनोही घालण्याची आवश्यकता नाही. यामध्ये आता घालूया पाव कप दूध. पाव कप दूध घेतले होते, त्यापैकी हे 2 चमचे दूध शिल्लक राहिले आहे.
यामध्ये आता घालायचे आहे 1 कप साखर. येथे 1 कपपेक्षा थोडीशी कमी साखर घेतली आहे. हे बॅटर आता मिक्सरमध्ये चांगले फेटून घ्यायचे आहे. हे पहा, मस्त असे बॅटर येथे तयार झाले आहे. अगदी कमी वेळात आणि कमी त्रासामध्ये येथे बॅटर आपले तयार झाले आहे. हे बॅटर आता ग्रीसिंग करून घेतलेल्या कुकरच्या भांड्यामध्ये घालूया. हे बॅटर फार घट्ट नसावे आणि फार पातळही नसावे. घट्ट झाले तर केक फुगत नाही आणि पातळ झाले तर आतमध्ये खड्डा पडतो. हे एकदा चांगले टॅप करून घेऊ आणि बेक करण्यासाठी प्री हीटिंग केलेल्या कुकरमध्ये आता हे ठेवून देऊ. कुकरमध्ये एक रिंग ठेवली आहे आणि त्यावरती हे बॅटरचे भांडे ठेवायचे आहे. यावर झाकण ठेवून 45 मिनिटे लो फ्लेमवर हा केक आता आपल्याला बेक करून घ्यायचा आहे. 45 मिनिटे झाली आहेत आणि आता पाहूया आपला केक बेक झाला किंवा कसे. यामध्ये टूथपिक घालून पाहिली आणि ती टूथपिक एकदम क्लीन आली, याचा अर्थ आपला केक छान तयार झाला आहे. आता हा केक पूर्ण थंड झाल्यावरच बाहेर काढायचा आहे. केक आता पूर्णपणे थंड झाला आहे. कुकरच्या डब्यापासून याच्या कडा आता आपण सोडवून घेऊया. केकचा मस्त वास सगळीकडे सुटला आहे. मस्त सुपर सॉफ्ट स्पॉन्जी केक येथे तयार झाला आहे. केकवरचा बटर पेपर आता आपण काढून टाकू. तुम्ही पाहू शकता मस्त कलर याला आला आहे आणि अगदी छान जाळीदार केक येथे तयार झाला आहे. केक कितीही दाबला तरी तो पुन्हा पूर्वस्थितीत लगेच येतो. याचा अर्थ आपला केक अगदी एकदम छान मस्त फुगला आहे. केक आता आपण कट करून पाहूया. केक कट करतानाही जाणवतो की तो किती छान असा टम्म फुगला आहे. आतूनही केक खूप छान बेक झाला आहे. लहान मुलांना तर हा केक अगदी खूप जास्त आवडतो. केकला पडलेली जाळी पहा, अगदी खमंग मस्त असा केक तयार झाला आहे आणि खूप छान स्पॉन्जीही झाला आहे. कलरही अगदी छान आला आहे. कढईतला किंवा कुकरमधला केक हा ओव्हनपेक्षाही जास्त छान बेक होतो. जाळीदार मस्त असा केक तुम्हीही एकदा बनवून पहा. तुम्ही स्नॅक्स म्हणून खाऊ शकता, टी टाईम बरोबर खाऊ शकता, लहान मुलांना टिफिनमध्येही देऊ शकता. असा हा सुपर सॉफ्ट स्पॉन्जी केक जर तुम्हाला आवडला असेल तर एकदा करून पहा. रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.